नमस्कार मंडळी, मी सानिका तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते कथा रंग बाय सानिका या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला देत असलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल मी खूप खुश आहे. तुमच्या छान पॉझिटिव्ह कमेंट येत आहेत, सबस्क्रायबर्स वाढत आहेत, म्हणजे आपले कथाप्रेमी वाढत आहेत. मी सुद्धा तुमच्यासारखीच एक कथाप्रेमी आहे, त्याच्यामुळे मला हे करताना खूप आनंद होतो आहे. आणि अजूनही आपल्या चॅनलवर व्ह्युअर्स जे आहेत ते लवकरात लवकर कथाप्रेमीमध्ये कसे कन्वर्ट होतील यासाठी मी नक्कीच प्रयत्न करते आहे. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. आजची कथा आहे सुनंदा वर्तक यांनी लिहिलेली मुठीत सापडलेला क्षण. श्रोते हो, असा एक क्षण असतोच जो सगळ्यांना एक जगण्याचं सोनं करायची संधी देतो आणि तो दिवस लवकरात लवकर माझ्याही आयुष्यात येईल, म्हणजेच आपलं हे चॅनेल लवकरात लवकर यूट्यूबच्या भाषेत मॉनिटाईज झालेलं असेल. खरं तर तुम्ही मला जो प्रतिसाद देताय त्यासाठी माझं हे चॅनल ऑलरेडी मी मॉनिटाईज झाले असंच समजते. असो, सगळ्यांचा एक दिवस येतोच आणि तो एक दिवस आपल्यातली अस्मिता जागवतो, त्याला कधीच गमावू नये असं आपल्याला वाटतं. पण हे क्षण चंचल असतात, ते कधी आनंद घेऊन येतात तर कधी दुःख घेऊन येतात. ते कसे ते या कथेत ऐकूया. श्रोते हो, ही कथा थोडीशी हळवी आहे, त्याच्यामुळे तुम्ही इयरफोन लावून ही कथा शांतपणे ऐका तर तुम्हाला यातले भाव कळतील. चला तर मग आपण सुरू करूया सुनंदा वर्तक यांनी लिहिलेली सुंदर कथा मुठीत सापडलेला क्षण. तो 22-23 वर्षाचा तरुण, त्याच्या नावाला काहीच महत्त्व नाही आणि त्याचं नावही साधं असणार, गजानन, कमलाकर असं काहीतरी. राजेंद्र, अविनाश, समीर किंवा तत्सम काही गोड गुळगुळीत नाव असणाऱ्यांपैकी तो नव्हताच. पहिल्यापासूनच तो सरळ स्वभावाचा, लाजाळू, थोडासा बावळटसुद्धा. लहानपणी त्याची भावंड त्याच्या वाटेचा खाऊ खाऊन टाकत. कब्बशी फोडल्याबद्दल किंवा दूध सांडल्याबद्दल शिक्षा होई ती मात्र नेमकी त्यालाच. त्याचा दोष एकच होता, त्याला झडझडून प्रतिकार करता येत नसे, स्वतःची बाजू मांडता येत नसे. शाळेत असताना शिक्षकांना वह्याचे गट्टे न्यायला आणायला तो उपयोगी पडायचा, पण कौतुक व्हायचं मात्र इतर मुलांचं. अभ्यासात आणि ग्राउंडवर चमकायची वेगळीच मुलं. तो आपल्या मागच्या बाकावर बसून असायचा, यथाशक्ती यथामती अभ्यास करायचा. त्याची आई तशी वस्ताद बाई, महिला मंडळात जाऊन टमाटमा बोलायची. त्याचे भाऊ बॅडमिंटन खेळायचे, टेबल टेनिस खेळायचे, बहिणी नट्टापट्टा करून हिंडायच्या, चार चौघीत उठून दिसायच्या. तो एकटा एकटा राहायचा, कमी बोलायचा, अधूनमधून वाचन करायचा, आपल्याच तंद्रीत असायचा.
मॅट्रिक पास होऊन तो कॉलेजला गेला. त्याला हिरो होणं जमलं नाही. मुलींना छेडणं जमलं नाही. उलट मुलीच त्याची टिंगल करायच्या. तो सर्वात रमला कॉलेजच्या मॅगझिनचं काम करताना. त्याने मनापासून मॅगझिनचं काम केलं. नवीन कल्पना सुचवल्या. स्वतःही एक हळुवारपणे कथा लिहिली. लिहिताना तो बेभान झाला, जगाला विसरला. त्याची तरल संवेदनक्षम कथा एक दोघा प्राध्यापकांव्यतिरिक्त कुणालाच समजली नाही. बाकीच्यांना भडक बेगडी कथा भाव खाऊन गेल्या. त्याला त्याचं वाईटही वाटलं नाही. मागे हसला. पडण्याची त्याला आता सवयच झाली होती. तो BA झाला. एका ऑफिसमध्ये कारकुनी करायला लागला. तिथेही तो उपेक्षित बनला. चेष्टेचा विषय ठरला. असेच काही दिवस गेले. एका प्रसिद्ध मासिकाने दिलेली कथा स्पर्धेची जाहिरात त्यांनी पाहिली. एक कथा कल्पना त्याच्याजवळ होती. 8 दिवस खपून, स्वतःला विसरून, पुन्हा पुन्हा लिहून फाडून, शब्दाशब्दांची चिकित्सा करून त्याने ती कथा लिहिली. मनासारखी उतरल्यानंतर त्याने ती कथा स्पर्धेसाठी पाठवून दिली. 2 महिन्यांनंतर त्याला एक पत्र आलं. पत्र वाचताना त्याच्या काळजाचे ठोके चुकले. पत्र धरलेला हात थरथरू लागला. संपादकाने लिहिलं होतं, आपली कथा आम्ही पहिल्या क्रमांकासाठी निवडली आहे. कथावस्तू उत्तम आहे. लेखनात सफाई आहे, सामर्थ्य आहे. आपलं मनपूर्वक अभिनंदन. त्याने ते पत्र पुन्हा पुन्हा वाचलं. केवढी जादू होती त्या पत्रामध्ये. त्याची अस्मिता खडबडून जागी झाली होती. स्वतःला सामान्य समजणारा तो त्या पत्राने अनेकांमध्ये वरचढ ठरला होता. पंखवाल्या किड्याचं आयुष्य जगणारा तो क्षणात उंच झेप घेऊन गेला. गरुड ठरला. त्याच्या आठवणीत अनेक प्रसंग तरळून गेले, कुचेष्टेचे, मानहानीचे. पण आता त्याला आवाज होता. तो सांगू शकत होता, पहा पहा, मीही कुणीतरी आहे. तुमच्यासारखा नव्हे, तुमच्यापेक्षा कणभर सरसच आहे. त्याने ताठ मानेने पत्र घरात दाखवलं. सगळे चकित झाले. त्यांनी त्याचं कौतुकही केलं. त्यानं हास्यमुखाने ते पहिलं कौतुक स्वीकारलं. ऑफिसमध्येही त्याने ते पत्र नेलं. सहकाऱ्यांना दाखवलं. कुणी चेष्टा करणारे, कुणी दुर्लक्ष करणारे, पण त्या दिवशी सारे चाट पडले. तो गर्वाने सगळ्यांना दाखवत होता. त्याचा सावळा चेहरा अभिमानाने उजळून निघाला होता. स्टाफने त्याचं कौतुक केलं. त्याच्याकडून चहा उकळला. त्यानेही मोठ्या खुशीत दिला. अभिनंदन झेललं. तो मनमुराद बोलला, खूप हसला.
संध्याकाळी तो ऑफिस बाहेर पडला. त्याचं मन आनंदाने तुडुंब भरलेलं होतं. आज तो ऑफिसचा हिरो ठरला होता. त्या पत्राचं अंमल त्याच्यावर चढलं होतं. अजूनही तो जमिनीवर उतरायला तयार नव्हता. शीळ घालीत आजूबाजूला न पाहता बेफिकीरपणे त्याने चौक ओलांडला. स्वतःपलीकडे आज त्याचं लक्ष नव्हतं. वाहनांचे कर्णकटू आवाज त्याला ऐकायलाच येत नव्हते. त्याच्यापासून अर्ध्या फुटावर आलेली मोटार त्याला दिसत नव्हती. मोटारने धडक दिली. तो क्षण त्याने उघड्या विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहिला. नंतर तो बघण्याच्या पलीकडे गेला. त्याच्या रक्ताळलेल्या देहाभोवती गर्दी जमली होती. तो वेडावाकडा होऊन पडला होता. त्याचा हात खिशात होता. निर्जीव चेतनाहीन बोटाने ते पत्र घट्ट धरून ठेवलेलं होतं. अस्मिता जगावणारा तो एकमेव क्षण त्याने आपल्या मुठीत घट्ट धरला होता. श्रोतेहो, आहे ना मनाला चटका लावून जाणारी गोष्ट. आपल्या आहे त्या क्षणात आपण खरंच 100% आनंद शोधायला पाहिजे. कधी काय होईल ते सांगता येत नाही. त्यामुळे जे जीवन आपल्याला मिळाले त्याच्यात जसा काही आपल्याला आनंद मिळतो, जेवढा काही मिळतो त्यात खरंच जगून घ्यायचं असतं. या कथेबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्कीच आपला प्रतिसाद मला कळवा. मी वाट पाहते. पुन्हा घेऊन येईन अशीच एखादी छानशी कथा. तोपर्यंत नमस्कार.